जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पीक विमा भरला असेल तर पीक विम्याविषयी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे. कारण खूप साऱ्या शेतकरी बांधवांना वाटतं की आपण पीक विमा भरला की आपला पीक विमा काही दिवसानंतर आपल्या बँक खात्यामध्ये जमा होईल, परंतु तसं नसतं शेतकरी मित्रांनो. त्याच्यामध्ये काही प्रोसेस असतात, त्या प्रोसेस कंप्लीट कराव्या लागतात आणि त्या कंप्लीट केल्यानंतर तुमचा पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होतो. तर काय प्रोसेस आहे तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेवटी व्हिडिओच्या शेवटी आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पीक विम्याची तक्रार केली तर ती तक्रार कंपनीकडे जाते. आता याच्यामध्ये खूप साऱ्या कंपनी इन्व्हॉल्व झालेल्या आहेत. तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये जी कंपनी असेल त्या जिल्ह्याच्या कंपनीला ती तक्रार जाते. तक्रार गेली की जेवढ्या तुमच्या गावामध्ये तक्रार झाली असतील त्या तक्रारीची शेतकऱ्याची यादी तिथं बनवली जाते. यादी बनवल्यानंतर जे काही कर्मचारी असतील कंपनीचे, ते कंपनीचे कर्मचारी तुमच्या गावात येतील आणि शेतकऱ्याची भेट घेतील आणि शेतकऱ्याच्या ज्या शेतकऱ्याच्या यादीत नाव असेल त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जातील आणि खरंच त्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे की नाही एकदा चेक करतील. त्याच्यामध्ये दोन फॉर्म असतात, एक ऑनलाईन आणि एक ऑफलाईन. दोन फॉर्म भरून त्या कर्मचाऱ्याला कंपनीकडे सबमिट करावे लागत असतात आणि त्या फॉर्ममध्ये कोणती माहिती भरावी लागते तर त्याच्यामध्ये शेतकऱ्याचे पीक कोणतं आहे, शेतकऱ्याने ज्या पिकाची तक्रार केली आहे ते पीक आहे का, त्याच्यामध्ये पीक असेल तर कोणत्या कारणामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालंय, गारपीट आहे का, अतिवृष्टी आहे की ढगफुटी झाली का, अन्य कुठल्या रोगामुळे शेतीचं नुकसान झालंय, पिकाचं नुकसान झालंय, संपूर्ण माहिती त्याच्यामध्ये भरावी लागत असती. आणि जेवढं क्षेत्र आहे त्या क्षेत्रापैकी सर्व क्षेत्राचं नुकसान झालंय की काही थोड्या भागात त्या पिकाचं नुकसान झालंय ते क्षेत्र किंवा त्याची टक्केवारी सुद्धा त्या कर्मचाऱ्याला तिथे टाकावी लागत असती. आता काही ठिकाणी काही ठिकाणी काय झालंय, काही किस्से घडले तर तर काही ते कंपनीचे कर्मचारी असतात त्यांनी काही शेतकऱ्याकडून एका फॉर्मागं दोनशे रुपये तीनशे रुपये घेतले आणि त्यांची टक्केवारी जास्त लावली, नुकसानाची टक्केवारी जास्त लावली आणि त्यांना जास्त पैसे आले. आणि काही शेतकऱ्यांनी पैसे नाही दिले तर त्यांची टक्केवारी ही कमी लागलेली आहे. असे काही किस्से तिथे घडलेले आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर याची तुमची जी टक्केवारी आहे ती टक्केवारी संपूर्ण ऑनलाईन प्रोसेस त्या कर्मचाऱ्याने केली की ती परत एकदा कंपनीकडे जाते आणि कंपनीकडे ज्यावेळेस सरकारकडून निधी उपलब्ध होईल त्यावेळेस तुमच्या खात्यामध्ये ते पैसे ट्रान्सफर करण्यात येते. अशा पद्धतीने जी कंप हे असेल तर तुम्ही क्लेम केल्यानंतर जे पीक विमा असतो अशा पद्धतीने तुमच्या खात्यामध्ये ते पैसे येत असतात. तुमची काही समस्या जर असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.